नमस्कार मंडळी, मी पूनम तुमनं मना कुकिंग चॅनलमा खूप खूप स्वागत करस. तर मी तुम्हासाठी आज एक नवीन रेसिपी लईसन येल शे, ती म्हणजेच सोयाबीनपासून बनणारी. तर तुम्ही व्हिडिओ पुरा देखा, तुमले समजीन मी सोयाबीनना काय बनायल शे. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा. तुमले वाटस ते नक्की तुम्ही कमेंटमा मला सांगा. तर आज तुम्हासाठी मी लईसन येल शे सोयाबीनपासून बनणारी वस्तू. तर हाई रेसिपी इतली छा भारी बनस ना, तुमले मी काय सांगू. तर मी या वड्या लेल शेत तेसले मी पाणीमा पंधरा मिनटं भिजत घालली द आणि आता मी त्यासनं पाणी निथरायलेस. तर देखा आपले या वड्यासनं पाणी ना असं काढी लेवा नाही, असं आपले नेमन पाणी काढी लेवा नाही. तर देखा आता आपलं वड्यासमधलं पाणी बटन निघी जायला शे. आता आपण पुढली प्रक्रिया देखूत. तर आडे मी एक चमचा तिखट टाकेल शे त्या वड्यासमा आणि आता हाय टाकी रनू तेमाच धणा पावडर पण टाकेलेल शे मिनी. आणि आता मीठ टाकलेवाना आपला चवनुसार. तेव्हाच आपले ना शेजवान चटणी टाकण्याचे एक चमचाभर, तेनामुळे ना वड्यासला भारी भन्नाट चव येस. तुम्ही नक्की ट्राय करी देखा, गैऱ्या भारी लागतीश या वड्या. तर आता मी एमा कॉर्नफ्लॉवर लेल शे. आता हे कॉर्नफ्लॉवर म्हणजे लोक विचारतात काय शे, तर कॉर्नफ्लॉवर आहे ना मक्कानं पीठ शे, पण ते विशिष्ट प्रकारतून त्या लोक तयार करतस, त्याले कॉर्नफ्लॉवर म्हणतस. तर आता एमा मी लसूण अद्रकनी पेस्ट बी टाकलेली शे एक चमचाभर आणि आता याले सगळं मिक्स करी लेवानं शे. तर देखा बहिणी सोन मी एमा काश्मीरी लाल तिखट टाकेल शे ना, म्हणून या वड्या इथल्या लाल दिखी राहण्यात. तुम्ही नॉर्मल तिखट बी टाकू शकतीस. तर या वड्यासले मी बटर लायलेल शे, आता तुम्ही देखू शकतास. तर आता मी एमा गॅसवर कढाई ठेवलेल शे, तेमा आता मी तेल टाक, तेल गरम होईले. आता मी तेमा वड्या टाकस. आपले वड्या आहेत ना फुल गॅ गॅस असताना टाकण्याचे आहेत आणि नंतर गॅस आहे ना मीडियम फ्लेमवर करण्याचे, म्हणजे ना वड्या या पटकन अशा मधमाई बाहेरून बनणार नाहीत आणि मधमाई कच्च्या राहणार नाहीत. हा एक त्यांना तत्व शे. तर तुम्ही हा रेसिपी ना नक्की ट्राय करी देखा आणि मला कमेंटमा नक्की कळवा तुमले मना रेसिपी कशा वाटीस ते नक्की कमेंटमा कळवा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर देखा आपल्या वड्या आडे तयार होई जायला शेतस. आपण त्यासले आता काढील देखा, त्यासना आवाज कसा आहे ते तुम्ही देखा.
कितल्या कुरकुरीत अशा आपल्या वड्या बनेल शेत तुम्ही देखू शकतस. तर मी तुम्हाला आता नाव सांगशे ना, तर आहे शे सोयाबीन मंचुरन. तुम्ही नक्की ट्राय कर देखा आहे सोयाबीन मंचुरन, गैर भारी लागस खावाले. तर हा व्हिडिओले तुम्ही ना तुम्हाला फोनमा नक्की सेव्ह करी ठेवजा. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी मन चॅनलले सबस्क्राईब करी ठेवा आणि बेल ऑल आयकॉनले क्लिक करी ठेवा. तर तुम्हासाठी मी अशाच रेसिपी नवनवीन लयत राहसो. तुम्हाला असाच सपोर्ट राहू द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आशा करस तुमले मन्या रेसिपी आवडत असतील तर देखत जा आणि सपोर्ट करत जा. धन्यवाद.